मुळीच नव्हतं रे कान्हा.
अहो लय भारी, लय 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 भारी.
जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला एकदा. हा. क्या बात है! धन्यवाद. वाट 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 वाट. आता तर आयला कोणता आल्यानंच वाटायला लागलं मला बाबा.
मुळीच नव्हतं ग कान्हा माझ्या.
आणि डान्स बी करायचं, उभं नाही राहायचं श्रद्धांजली व्हायला. भारी केलं तर पैठणी.
असं नाहीये का?
नाही नाही नाही, गद्दारी कसली गद्दारी? का भारत पाकिस्तान लढाई आहे काय? येईल तसं करा. रेडी? हा.
मी येईल तसं करल.
मग आता काय गौतमी पाटलापेक्षा भारी करणार आहोत का? जसं येईल तसंच करा की. हा,
ठीक आहे, चालेल. बोला ना मग गाणं तर.
तुम्हीच बोलायचं, तुम्हीच करायचं. आम्हाला काय, तुम्ही काय पदर देणार आहो का साडीचा? तुम्हाला सगळं करायचंय. हा.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला यावं, तुळजापूरची तुझा भवानी गोंधळाला यावं, माहूरची तू रेणुका गोंधळाला यावं, शिर्डीच्या तू साईनाथा गोंधळाला यावं, आई राजा उधळ. गाणं खूप आहे, डान्स कुठं चाललाय?
आई राधा उदा उदा.
या एक बिचारीनं कुणाचं वाटोळं केलं काय माहिती. हा ना, या वहिनी. बरं उभा राहा, माहिती त्याचं उभं. हा या इकडे पुढे यावं. हा हा म्हणा की.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 तुझ्यासाठी.
काय नाही, खालचा नळ बंद केला ना वरचा चालू केला. बघा ना. हा करा की काय पाठ का? हा आमच्या आई म्हणली
गाणं म्हणून तुम्ही.
ओम भगभुगेन भागोदरी भग्नाश योनी योनी भट स्वाहा इलिम क्लीम. हा तसलं नाही. या छोट्या वहिनी. हा थोडं मागं सारखं वहिनी छान दिसतंय, मागं सारखं पकायला दिसू द्या. हा
कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी.
उचल.
हा, लय भारी स्पीड घेतला तो वहिनीने हा. काय खरं नाही, 440 काहून येत मॅडम? हा, या इकडे या. अब तेरा क्या होगा? हा, थांबा की, थांबा थांबा.
मुळीच नव्हतं र काना,
केसावर भांडी. ए, भांडीवाल्याचा आवाज कसा असतो? ए, केसावर भांडी.
तुझ्यासाठी आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना.
आम्हाला माहिती आहे, डान्स करायचा आहे हो. हा, या वहिनी, छान साडी घातली, कुठून आणली? हा, मग आम्ही चोऱ्या करून आणतो. तुम्ही बरं दुकानात गेलता. घेणार घेणार. ती गरीबाची कोण आहे आता सांगेल.
मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले.
तन डोले मेरा मन डोले, मेरे दिल का गया करार. सत्यनारायण रहोगे तो ऐश करोगे, जिंदगी के सारे मजे कैसे करोगे? सत्यनारायण रहोगे तो ऐश करोगे, जिंदगी के सारे मजे सत्यनारायण.
केला पण वाया नाही गेला बाबा. अरे बस की. गाणं होत, मुळीच नव्हते. पंजाबला गेल्या, धुक तुरुक तुरुक पुन्हा नागिना झाल्या. I I I, खरंच सांगतो वहिनी, थांबा, नजर नको लागाय बिचारीला. या बाई केसामध्ये गजरा. ह्या कार्यकर्ता आहेत काय आपले? वाटायला लागले मला, लयच तयार होऊन आल्या त्या.
वहिनी
आमच्या पण आहेत की मग. हां येस, तुम्हाला एवढ्या धावपळीत कसं जमलं गजरा बिजरा आणायला की बाबा कोणालाच नाही आहे का?
आहे ना सगळ्यांना
मग दिसलंच नाही कोणाला. हा
दिसना ना, दिसना तिकडं मला.
बरं बरं, गाणं कुठलं आहे?
मुळीच नव्हते, मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हते रे कृष्णा माझ्या,
अरे दीवानो मुझे पहचानो,
तुझ्यासाठी आले वना.
कहाँ से आया मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ. आता का पळायला लागले हो? मग म्हणतो हेलो कशाला घेतलं तरी काय? या आता इथं बघा बरं. हा आता या की पुढं. हा हा, जसं येईल तसं या. पैठणी भारी आहे पण तुमची. हा या या. हा त्याला नाही बरं. हा वहिनी या, ह्यांना जमल वाटते. गुलाबी साडी आणि लाले लाले लाल.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी आले वनात.
येस,
मुळीच नव्हतं रे,
येते येते, पट्टीत बसते. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना.
मनात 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 नाही, मनात
बरं म्हणत
नाही, मनातच आहे, मनात नाही बरं कशाला, मनातच आहे. हा
म्हणत तुझ्यासाठी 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 आले.
दिल मेरा सुनने को बेकरार प्यार
मस्त दुसरं मस्त घेणे.
नाही घेणार आहे ना वहिनी. ते हे कसं असतंय, आता पिटवून दिलं, मोकळी येते, मग दूध टाकायचं, मग कॉफी, मग इलायची, असं लगेच सुरुवातीला केल्यावर मग कोण बघायला पाहिजे. टप्प्याटप्प्याने का नाही होते मॅडम, टप्प्याटप्प्याने कार्यक्रम वर जाणार. आता लाईनीत उभा एक मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात, तुझ्यासाठी आले वनात, कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. हे मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. उचल ना गं. तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा तुझ्यासाठी, तुझ्या उचल कान्हा, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. उचल हे मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात. तुझ्यासाठी आले वना. 1 2 3 4 आणि नागिन डान्स वाल्या 5. बाकी सगळे पुढं थांबा, तुम्हाला लगेच घेतो. तुम्ही एक या. मला वाटतंय डान्समध्ये म्हणलं तर अगं माझी आई पुढे ये ना. हा काय झालेलं आहे?
झालेलं नाहीये, पाच झालेलं आहे, आमचं झालेलं नाही.
लावा की तुम्ही बी, त्याला कोण आडवा आहे का वहिनी? ह्यानी भारी केला का? पैठणी यांना द्यायची का? तुम्ही सांगितल्यावर त्यांना आवाज आवाज तिकडच्याला काय झालं काय माहिती. अहो तुम्ही आलेच कशाला राजाऊ? आवाज येऊ दे, द्यायची का यांना? देऊ?
द्या.
हा वहिनी या साईडला. हा
धन्यवाद. आता तर आयला कोणता आल्यानंच वाटायला लागलं मला बाबा. उद्या इंस्टाला टाकून द्या बरं का, इंस्टा लय पळते व्हिडिओ मला का नाही सर.
सगळे व्हिडिओ इंस्टा जातात, मी आधी सूचना दिलेली असते. यांना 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 फायनल लागेल, डायरेक्ट फायनलला शेवटच्या गेममध्ये खेळतील त्या. आणि याचं बक्षीस.
पलीकडे पलीकडे आहे, पलीकडे. Thank you काका. येस येस येस, बसून बाकीच्या हो टाळ्या वाजवा ह्यांच्यासाठी. अरे वहिनी, माझ्याकडे एक बक्षीस तुम्हाला. टाळ्या वाजवा बरं, लय भारी डान्स केला. इकडे या, इकडे इकडे या हो. या. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी, खरंच भारी बक्षीस देऊन टाकलं. अरे खोकडं द्यायचं, खोकडं द्यायचं, हे द्यायचंय. तुम्हाला काय वाटलं मी काय डोक्यावर पडलो काय? मी आपलं सरळ करत होते, खोकडं राहिलं होतं तुमचं. अरे देवा. आणि याचं बक्षीस.